सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा। हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा हमारा। सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा। गुर्बत में हो अगर हम, रहता है दिल वतन में। गुर्बत में हो अगर हम, रहता है दिल वतन में। समझो वही हमें भी दिल है जहाँ हमारा हमारा। सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा। पर्वत वो सबसे ऊंचा, हम साया आसमां का। पर्वत वो सबसे ऊंचा, हम साया आसमां का। वो संतरी हमारा, वो पासबां हमारा हमारा।
नमस्कार, मी महाराष्ट्र राज्य बोलते. माझ्या राज्याची राजधानी मुंबई आहे. माझ्या राज्याची उपराजधानी नागपूर ही आहे. माझ्या राज्यात एकूण छत्तीस जिल्हे आहेत. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील तिसरे व लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्र हे दुसरे राज्य आहे. महाराष्ट्र राज्यात जवळपास अकरा कोटी इतकी लोकसंख्या आहे. महाराष्ट्र राज्याला संतांची भूमी असे देखील म्हटले जाते. महाराष्ट्र राज्याचा प्रमुख व्यवसाय शेती हा आहे. महाराष्ट्र राज्याची वेशभूषा पुरुषांना धोतर, फेटा व महिलांना नऊवारी साडी चोळी असा आहे. महाराष्ट्र राज्याचे प्रसिद्ध नृत्य लावणी हे आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी मध्य प्रदेश राज्य बोलते. मध्य प्रदेश म मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ आहे. मध्य प्रदेश मध्य प्रदेशचे एकूण पर्यटन दहा पर्यटन स्थळे आहेत. मध्य प्रदेशची प्रमुख राज्यभाषा हिंदी आहे. मध्य प्रदेश हे भारतीय भारतातील सर्वात मोठे राज्य आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी छत्तीसगड राज्य बोलते. छत्तीसगडची राजधानी रायपूर आहे. छत्तीसगडमध्ये छत्तीस जिल्हे आहेत. छत्तीसगडची प्रमुख भाषा हिंदी आहे. छत्तीसगडचा व्यवसाय शेती व्यवसाय हा आहे. छत्तीसगडचे व पोशाख धोती कुर्ती आहे. धन्यवाद.
मी तेलंगणा बोलते. माझ्या माझ्या राज्यात एकूण तेहतीस जिल्हे आहेत. माझ्या राज्याचे प्रसिद्ध नृत्य म्हणजे शिवतांडव आहे. माझ्या राज्याची राजधानी हैदराबाद आहे. मा तेलंगणाचे वेशभूषा सलवार साडी आणि धोती धोती कुर्ता आहे. तेलंगणात कृष्णा आणि गोदावरी या दोन प्रमुख नद्या आहेत.
नमस्कार, मी केरळ राज्य बोलते. माझ्या राज्याची राजधानी तिरुवनंतपुरम आहे. माझ्या राज्याचा प्रमुख व्यवसाय मासेमारी आहे. माझ्या राज्याचे प्रमुख नृत्य हे कथकली आहे. माझ्या राज्याचे माझ्या राज्याची वेशभूषा पुरुष पांढरा शुभ्र कुर्ता, लुंगी व स्त्रिया मंडू साडी घालतात. माझ्या राज्यात दहा माझ्या राज्यात दहा पर्यटन स्थळ आहेत. माझ्या राज्यात एकूण चौदा जिल्हे आहेत. माझ्या राज्यात नारळ व सुपारी हे पीक घेतले जाते. धन्यवाद.
मी उडीसा राज्य बोलते. मा माझ्या राज्याची राजधानी भुवनेश्वर आहे. माझ्या राज्याची प्रमुख भाषा ओडिया व ओरिया आहे. माझ्या राज्यातील अन्नामध्ये भाजीपाला, धान्य, कडधान्य इत्यादींचा वापर असतो. माझ्या राज्यात पुरुषांसाठी धोती, संबलपुरी कुर्ता आणि शेरवानी आणि महिलांसाठी संबलपुरी साडी, खंडोळा साडी यांचा वापर असतो. माझ्या माझ्या राज्यात प्रसिद्ध व्यवसाय शेती उद्योग, स्टील उत्पादन, खनिज उत्पादन व सौर ऊर्जा व्यवसाय हे व्यवसाय केले जातात. माझ्या राज्याचे माझ्या राज्यात एकूण तीस जिल्हे आहेत. धन्यवाद.
मी तामिळनाडू राज्य बोलते. माझ्या राज्याची राजधानी चेन्नई आहे. माझ्या राज्याची प्रमुख भाषा तमिळ आहे. माझ्या राज्याचे प्रमुख आहार इडली, डोसा, पोंगल, मुरुक्कू आहे. माझ्या राज्यात स्त्रिया पट्टू साडी व पुरुष वेष्टी आणि सतराई घालतात. माझ्या राज्याचे प्रसिद्ध नृत्य भरतनाट्यम आहे. माझ्या राज्यात प्रसिद्ध व्यवसाय शेती आहे. माझ्या राज्यात एकूण जिल्हे अडोतीस आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी गुजरात राज्य बोलते. माझ्या राज्याची स्थापना एक मे एकोणावीसशे साठ रोजी झाली. माझ्या राज्याची राजधानी गांधीनगर आहे. माझ्या राज्यामधील सर्वात मोठे शहर अहमदाबाद आहे. माझ्या राज्यात एकूण छत्तीस जिल्हे आहेत. माझ्या राज्यातील प्रमुख व्यवसाय शेती हा आहे. माझ्या राज्यातील बोलीभाषा उर्दू, हिंदी, सिंधी आणि मारवाडी आहे. माझ्या राज्यात एकूण सतरा विमानतळ आहे. माझ्या राज्याचे क्षेत्रफळ एक लाख शहाण्णव हजार चोवीस चौरस किलोमीटर आहे. माझ्या राज्यातील प्रमुख आहार खमण ढोकळे, इडली डोसा इत्यादी आहे. धन्यवाद.
लक्षद्वीप. मी लक्षद्वीप राज्य बोलते. लक्षद्वीप हा भारतातील आठ केंद्रशासित प्रदेशांपैकी सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश आहे. याचे क्षेत्रफळ फक्त बत्तीसशे किमी आहे. मल्याळी ही येथील प्रमुख भाषा आहे. लक्षद्वीपाची साक्षरता ब्याण्णव व अठ्ठावीस टक्के आहे. ही ही साक्षरतेच्या बाबतीत केरळनंतर भारतात दुसऱ्या क्रमांकावर आहे. नारळ, लिंबू, चिंच व येथील प्रमुख पिके आहेत. गौहाती ही येथील लक्षद्वीपाची राजधानी आहे व सर्वात मोठे शहर आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी हिमाचल प्रदेश बोलते. हिमाचल प्रदेशच्या चारी बाजूंनी बर्फाळ आणि हिमालय पर्वत आहेत. हिमालय प्रदेशची राजधानी शिमला आहे. हिमाचल प्रदेशचा प्रमुख आहार डाळ आणि भात आहे. हिमाचल प्रदेश हिमाचल प्रदेश हे आपल्या पर्यटनासाठी खूप प्रसिद्ध आहे. जसे की आपल्याकडे उन्हाळ्यात आणि त तिथे उन्हाळ्यात सुद्धा असे थंडेगार असते व खूप पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. हिमाचल प्रदेशचा शेती सफरचंद पीक घेतले जाते. धन्यवाद.
नागालँड उच्चार हे ईशान्य भारतातील एक राज्य आहे. नागालँड राज्याची राजधानी कोहिमा आहे. नागालँड राज्यात बोलली जाणारी भाषा अँग्मी व जॅक व इंग्रजी आहे. नागालँड राज्यातील प्रमुख पोषण भात व मांस आहे. नागालँड राज्यातील प्रमुख पोशाख महिलांना मेखला व पुरुषांना धोती आहे. नागालँड राज्यातील प्रमुख फळ जॅकफ्रूट अँड लिची आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी मेघालय राज्य बोलते. माझ्या राज्याची राजधानी शिलाँग आहे. माझ्या राज्यात माझ्या राज्याची राष्ट्रीय भाषा इंग्रजी आहे. माझ्या राज्यात एकूण साठ जिल्हे आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी जम्मू आणि काश्मीर राज्य बोलते. माझ्या राज्याची राजधानी श्रीनगर आहे. माझ्या राज्यातील प्रमुख व्यवसाय कृषी आणि पशुपालन आहे. माझ्या राज्यातील प्रमुख नृत्य पुंगी नाचून आणि रूफ आहे. धन्यवाद.
मी सिक्कीम मी सिक्कीम राज्य बोलते. सिक्कीम राज्याची राजधानी गंगटोक आहे. ती प्रसिद्ध आहे. सिक्कीम राज सिक्कीम भारताचं पहाडी राज्य आहे. सिक्कीम टेबल नृत्य याच्यासाठी प्रसिद्ध आहे.
नमस्कार, मी दिल्ली बोलतो. दिल्ली हे उत्तर भारतातील एक महानगर आहे. दिल्ली हे भारताची राजधानी आहे. दिल्ली शहरात दिल्ली शहर एक केंद्रशासित प्रदेश आहे. या या शहराचा कारभार केंद्र सरकार आणि दिल्ली राज्य शासन आणि तीन महानगर पातळीवर पाहतात. जी नवी दिल्ली भारत भारतीय प्रजासत्ताकाची राजधानी आहे, ती दिल्ली या महानगरातील एक शहरा शहराचा भाग आहे. धन्यवाद.
मी कर्नाटक बोलतो. राज्याचे नाव कर्नाटक आहे. राज्याची राजधानी बेंगलोर आहे. कर्नाटकची निर्मिती एक नोव्हेंबर एकोणावीसशे छप्पन रोजी झाली आहे. याची वेशभूषा लुंगी धोती आहे.
मी बिहार राज्य बोलतो. माझ्या राज्याची राजधानी पाटणा आहे. माझ्या राज्यात भा हिंदी भाषा बोलली जाते. माझ्या राज्यात भोजनासाठी प्रसिद्ध दालपुरी आहे. माझ्या राज्यात स्त्रिया साडी नेसतात व पुरुष धोती, कुर्ता आणि पाग घालतात. माझ्या राज्यात प्रसिद्ध नृत्य म्हणजे जात जातीन आहे. माझ्या राज्यात प्रमुख व्यवसाय म्हणजे कृषी आधारित व्यवसाय आहे. माझ्या राज्यात एकूण अडतीस जिल्हे आहेत. माझ्या राज्याची निर्मिती सन एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनमध्ये झाली. धन्यवाद.
गोवा राज्य बोलतो. माझ्या राज्यात माझ्या राज्याची राजधानी पणजी आहे. माझ्या राज्यात प्रामुख्याने कोकणी भाषा बोलली जाते. माझ्या राज्यातील प्रमुख आहार सी फूड व किंगफिश आहे. माझ्या राज्यात माझ्या राज्यातील स्त्री माझ्या राज्यातील प्रमुख पोशाख स्त्रिया काष्टा व पुरुष शर्ट पॅन्ट घालतात. माझ्या राज्यातील प्र प्रसिद्ध नृत्य ढला व फुगडी आहे. माझ्या राज माझ्या राज्यातील प्रमुख व्यवसाय मासेमारी आहे. धन्यवाद.
राज्य बोलतो. माझ्या राज्याची राजधानी लखनौ आहे. माझ्या राज्याची प्रमुख भाषा हिंदी आहे. माझ्या राज्यातील प्रमुख पोशाख तांदूळ, मांस व मसालेदार भाज्या आहेत. माझ्या राज्याची प्रस प्रमुख पोशाख साडी, सलवार कमीज, कुर्ता व पायजमा आहे. माझ्या राज्याची प्रसिद्ध नृत्य रासलीला आहे. माझ्या राज्यात एकूण पंच्याहत्तर जिल्हे आहे. धन्यवाद.
पश्चिम बंगाल भारताच्या पूर्व भागामध्ये स्थित एक राज्य आहे. येथील मुख्य भाषा बंगाली आहे. पश्चिम बंगालची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये झाली आहे. पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी मणिपूर बोलतो. राज्याचे नाव मणिपूर. राज्याची राजधानी इम्फाळ आहे. दिना दिनांक एकवीस जानेवारी दो एकोणावीसशे चौसष्ट आहे. माझ्या राज्याचे क्षेत्रफळ दोन लाख तेवीस हजार दोनशे साठ. नमस्कार.
नमस्कार, मी लडाख बोलतो. लडाख हा भारतात एक केंद्रशासित प्रदेश आहे. भारतीय उपखंडातील भा उत्तर भागात आहे. काराकोरमच्या आसपास आहे. लडाख हा भारतातील टिकूरलेल्या प्रदेशापैकी एक आहे. धन्यवाद.
मी हरियाणा राज्य बोलतो. मी हरिया हरियाणा राज्यातील वेशभूषा. हरियाणातील पुरुष सामान्य धोती, पायाभोवती गुंडाळलेली कापड घालतात. पांढऱ्या रंगाची कुर्ती घातली जाते. हरियाणातील टांगली व साई साहिबा नदी आहे. धन्यवाद.
मी कर्नाटक बोलतो. राज्याचे नाव कर्नाटक आहे. कर्नाटकची राजधानी बेंगलोर आहे. कर्नाटकची निर्मिती दिनांक एक नोव्हेंबर एकोणावीसशे शहात्तर रोजी झाली आहे. त्यांची वेशभूषा लुंगी, धोतर, अंगवस्त्रे आहे. कर्नाटकचा आहार अंडी, रोटी, वांगी भात, आराभा, केसरी भात, रवा इडली आहे.
कर्नाटक कर्नाटकमध्ये घेतली जाणारी पिके तां तांदूळ, मका, डाळी आणि तेलबिया, ऊस, काजू हे पिके घेतात. राज्यात कर्नाटकची कर्नाटकातील प्रसिद्ध फळ आंबा आहे.
मी झारखंड बोलतो. माझ्या राज्याची वैशिष्ट्ये वनी वन आणि खनिजे आहेत. माझ्या राज्यात प्रसिद्ध पिके तांदूळ, गहू आणि मक मका आहे. माझ्या राज्याची राजधानी रांची आहे. धन्यवाद.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा, सारे जहां से अच्छा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा, सारे जहां से अच्छा.